नमस्कार मंडळी, डंका हरी नामाचा आणि एक दोन तीन चार या दोनही मराठी सिनेमांना रिलीज होऊन आता एक आठवडा झालेला आहे. आता या सिनेमांचा आपण बॉक्स ऑफिस कलेक्शन बघणार आहोत. No doubt box office collection disappointing आहेच, बट यावेळेला आपण मराठी प्रेक्षकांना काही फार बोलू नाही शकत, कारण आठवडाभर पाऊस जे काय धुमशान घालतोय त्याच्यामुळे सुद्धा मराठी प्रेक्षकांनी कंटाळा करणं थोडं साहजिक आहे की आता कोण थिएटरमध्ये जाणार, कोण घराच्या बाहेर पडणार किंवा ऑफिसमधनं धावपळ करून थिएटरला कोण पोचणार. त्यामुळे सुद्धा या सिनेमांची, दोनही सिनेमांची जरा दुर्दशा झालेली असावी असं मला तरी वाटतंय. ओव्हरऑल तसं मार्केटमध्ये हाईप या दोन्ही सिनेमांचा तसा कमी होता, पण पावसाने त्याच्यात काय म्हणतात त्याला दुष्काळात तेरावा जे काही म्हण आहे ती ते केलेलं ओव्हरऑल या दोन सिनेमांचं दिसतंय. आता हे आकडे ऐकण्याआधी पुन्हा एकदा तुम्हाला जेंटल रिमाइंडर आहे की हे आकडे खरे असतीलच असं नाही, असं कुठल्याही प्रकारचा मी क्लेम करत नाही. विविध वेबसाईट्सनुसार जे काही फिगर्स आपल्यासमोर येतात ते तुमच्यासमोर मांडतोय. आता येऊया डंका हरिनामाचा या सिनेमाकडे. म्हटलं जात होतं की पहिल्या दिवशी या सिनेमाने कमावले होते दोन ते तीन लाख रुपये, दुसऱ्या दिवशी शनिवारी आठ ते दहा लाख रुपये, तिसऱ्या दिवशी रविवारी सहा ते आठ लाख रुपये, चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा म्हणजे सोमवारपासून गुरुवारपर्यंत जेमतेम एक लाख रुपये प्रत्येक दिवशी हा सिनेमा कमवू शकला आहे. असं करत या सिनेमाने पहिल्या आठवड्यात जेमतेम वीस ते पंचवीस लाख रुपये किंवा फार फार तर तीस पस्तीस असं आपण धरू, एवढेच या सिनेमाने कमवलेले आहेत. सो ओव्हरऑल विठुराया सुद्धा या सिनेमाला वाचवू शकला नाही असं दुर्दैवाने म्हणावं लागेल. त्यातून तुमच्याकडे कुठले अपडेटेड अजून फिगर्स असतील की बाबा तीस पस्तीस पण नाही, या सिनेमाने सत्तर पंच्याहत्तर लाख कमवले, तर कृपया ते कमेंटच्या माध्यमातून कळवा त्या आर्टिकल्सच्या लिंक सकट. आता येऊया एक दोन तीन चार या सिनेमाकडे. डंका हरिनामापेक्षा बरी परिस्थिती या सिनेमाची आहे. पहिल्या दिवशी या सिनेमाने कमवले होते चार ते सहा लाख रुपये, दुसऱ्या दिवशी शनिवारी पंधरा ते सतरा लाख रुपये, तिसऱ्या दिवशी रविवारी चौदा ते सोळा लाख रुपये, सोमवारी चौथ्या दिवशी चार ते सहा लाख रुपये, पाचव्या दिवशी मंगळवारी सहा ते सात लाख रुपये, सहाव्या दिवशी बुधवारी चार ते पाच लाख रुपये आणि काल गुरुवारी सातव्या दिवशी तीन ते चार लाख रुपये. असं करत असं म्हटलं जातंय की एका आठवड्यात या सिनेमाने जवळपास साठ ते सत्तरच्या आसपासची कमाई केलेली आहे, साठ ते सत्तर लाख. सो असं आपण धरून चालूया की कदाचित अजून चांगले असेल, कदाचित ऐंशी पंच्याऐंशी सुद्धा केले असतील, बट वेबसाईट्सच्या नुसार जर त्यांचा आकडा मानला तर फिफ्टी सेव्हन लॅकच्या आसपास आहे. त्यातून मी तुम्हाला सांगतोय की आपण सात ते सत्तरच्या मध्ये पकडूया. एनिवेज, पावसाने या आठवड्यात या सिनेमांची वाट लावली असं थोडक्यात आपण म्हणू शकतो. आज रिलीज झाले आहेत दोन मराठी सिनेमे, घरत गणपती आणि गुगल आई. ते लवकरच I think आज उद्यामध्ये त्याचे रिव्ह्यूज तुमच्यासमोर आणीन. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.